shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. shivlilamrut अध्याय 8. आठव्या अध्यायामध्ये भद्रायू राजाची कथा आलेली आहे. या अध्यायाचं नित्य पठण जर आपण केलं तर जीवनामध्ये सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळेल, शिवकृपा प्राप्त होईल. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंदमूर्ती, वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायू प्रती, अगाध नीती प्रकटविली, तुझिया बळे विश्वव्यापका, सुत सांगे शौनकादिका, भद्रायुसी शिवकवच देखा, श्री गुरुने शिकविले, मृत्युंजय मंत्र उत्तम, सर्वांगी चर्चिले भस्म, रुद्राक्ष धारण सप्रेम, करी भद्रायू बाळतो, एक शंख उत्तम देत, ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित, खडग दिदले अद्भुत, त्रिभुवनात ऐसे नाही की, ते शस्त्र शत्रून ते दाविता नग्न, जाती एकदाची भस्म होऊन, 12 सहस्र इभबळ गहन, तत्काळ दिदले कृपेने, देणे शिवाचे अद्भुत, म्हणे होई ऐश्वर्यवंत, आयुरारोग्य विख्यात, सर्व रायात श्रेष्ठ तू, चिरकाल विजयी होऊनी, संतोष रूपे पाळी मेदिनी, निष्काम दाने करुणी, माजेले त्रिभुवनी कीर्तिघोष, भाग्यलक्ष्मी असो तव सदनी, भूतकारुण्यलक्ष्मी हृदयभवनी, दानलक्ष्मी एवोनी, करकमळी राहो सदा, सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य, दोर्दंडी वीरलक्ष्मी उत्तम, दिगंतरी कीर्ती परम, सर्वदाही वसो तुझी, शत्रुलक्ष्मी खडगाग्री वसो, साम्राज्य लक्ष्मी सदा असो, विद्यालक्ष्मी विलसो, सर्वदाही तुझपाशी, ऐसे शिवयोगी बोलोन, तेथेची पावला अंतर्धान, भद्रायु सुमती गुरुचरण, सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निरुती, दाशार देशींचा नृपती, वज्रबाहू महामती, शत्रू त्यावरी पातले, मगध देशाधिपती हेमरथ, तेणे देश नागविला समस्त, धनधान्य हेरुनी नेत, सर्व करीत गोहरण, स्त्रिया पुरुष धरुणी समस्त, बळे नेऊनी बंदी घालीत, मुख्य राजग्राम वेष्टीत, बाहेर निघत वज्रबाहू, युद्ध झाले दश दिनपर्यंत, हा एकला शत्रू बहुत, मग त्यासी धरो नियाजित, रथी बांधिती आकर्षोनी, वज्रबाहूचे अमात्य धरुण, तेही चालविले बांधोन, सर्व ग्राम प्रजा लुटून, राजश्रिया धरियेल्या, ऐसे हरुणी समस्त, घेऊनी चालला हेमरथ, वज्रबाहू सचिवासहित, मागे पुढे पाहतसे, पुत्रणा बंधू आम्हास, कोण कैवारी या समयास, आम्ही पहावी कवनाची आस, सोडविल कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी, की शत्रू नेती पितियासी, गुरुस्मरण करुणी पानसी, अंगी कवच लेईले, मृत्युंजय मंत्र परम, सर्वांगी चर्चिले भस्म, शंख खडक घेऊनी उत्तम, माते लागी नमस्कारी, म्हणे माते शत्रू बहुत, ग्राम हरुणी पितियासी नेत, तरी मी गुरुदास तुझा सूत, संहारिन समस्तांते, माते तुझ्या सुकृते करुण, कृतांत समरी करीण चूर्ण, पृथ्वीचे राजे जीतची धरुण, आणीन तुझी आदर्शना, निर्दोष यशाचा ध्वज, उभवीन आज तेजपुंज, शरत्काळींचा द्विजराज सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनय वीर सवे घेतला सत्वर. सर्पाचा माग काढी विनता पुत्र तैसे दोघे धावती. इब आहे कोणते कांतारी शोधित धावती दोघे केसरी. की जनकेजेचे कैवारी लहुकुशपुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर शोभती धाकुटे वये किशोर. जवळी देघोनी शत्रूंचे भार सिंहनादे गर्जनले. म्हणती उभे राहा रे तस्कर समस्त. वज्रबाहू ऐसी दिव्यवस्त चोरुणी नेता त्वरित शिक्षा लावी तुम्हाते. तस्करांसी हेच शिक्षा जाण छेदावे कर्ण नासिक करचरण. एवढा अन्याय करुण कैसे वाचून जाल तुम्ही. अवघे मागारे जव पाहती तव दोघे किशोर धावती. म्हणती एक रमापती एक उमापती एती निजभक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र एक वसिष्ठ एक विश्वामित्र एक वासुकी एक भोगींद्र. तेवी दोघे भासती असंख्यात सोडती बाण. जैसा धारा वर्षे घन वीर खिळले संपूर्ण. मयुरा ऐसे दिसती परतले शत्रूंचे भार. वर्षती शस्त्रास्त्रे समग्र वाद्ये वाजती भयंकर. तेणे दिशा व्यापिल्या तो जलज वाजविला अद्भुत. धाके उर्वी डळमळीत पाताळी फणीनाथ सावरित कुंभिनीते. दिशा कोंदल्या समस्त दिग्गज थरथरा कापत. शत्रू पडले मूर्छित रीते इथ धावती. त्यातील दिव्य रथ घेऊनी दोन्ही दोघे आरुढले तेची क्षणी. चापी बाण लावूनी सोडती प्रलय विद्युद्वत. वज्रबाहूचे वीर बहुत संभारा समवेत गजरथ. भद्रायू भोवते मिळत कैवारी आपुला म्हणोनी. वाद्य वाजूनी आदळ भद्रायू भोवते मिळाले सकळ. म्हणती हा कैवारी या वेळ आला न कळे कोठोनी. पाठी राखा देखोनी समर्थ वीरांस बळ चढले अद्भुत. हेमरथाची सेना बहुत संहारिले ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान रथी बांधिले पाहती दुर्ण. म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकवले पूर्ण दिसे दोघांची विद्या समान. त्यात मुख्य राजनंदन देखोनी स्नेह वाटतो. कोण आहेत न कळे सत्य मज वाटती परम आप्त. हृदयी धरुणी यथार्थ द्यावे चुंबन आवडीने. मांडिले घोरांदर रण रक्तपुर चालिले जाण. वज्रबाहू दुर्ण प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार शत्रू केले तेव्हा जर्जर. समरभूमी माजली थोर बाणे अंबर कोंदले. ऐसे देखुनी हेमरथ लोटला तेव्हा कृतांतवत. दोघांसी युद्ध अद्भुत चार घटिका जाहले. शत्रू थरथरा कापत म्हणती भीम की हनुमंत. किंवा आला रेवती नाथ मुसळ नांगर घेऊनी. शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत. भद्रायुने शिवयोगी दत्त खडग काढिले तेज अद्भुत. सहस्र मार्तंडांसमान काळाग्नीची जिव्हा कराळ.
की प्रलय विजांचा मेळ, की काळ सर्पाची गरळ, तेवी खडग जळकतसे. ते शस्त्र झळकता तेजाळ, मागध दळ भस्म झाले सकळ. मागे होता हेमरथ तत्काळ, समाचार श्रुत जाहला. की काळशस्त्र घेता हाती, देखताची दळे संहारिती. मग पळू लागला पवनगती, उरल्या दळा समवेत. प्रधानासहित वज्रबाहूसी टाकून, पळती शत्रू घेतले राण. ते भद्रायूने देखोन, धरिला धावून हेमरथ. धरिला तो दृढकेशी, ओढणी पाडिला भूमीसी. लता प्रहार देता हृदय देशी, अशुद्ध ओकित भडभडा. रथी बांधिला आकर्षोन, मंत्री प्रधान सहित जाण. क्षुरमुखशर घेऊन पाच पाठ काढिले, अर्धखांड अर्धमिशी भादरून. माघारे चालवी संपूर्ण, राजश्रिया अपार कोशधन. घेत हिरुण ते धवा, देश नागविला होता सकळ. वस्तुमात्र आणविल्या तत्काळ, गोभार परतविला सकळ. जेथीचा तेथी स्थापिला, अमात्य समवेत पिता. सोडवूनी पायी ठेविला माथा, वज्रबाहू होय बोलता. त्याजकडे पाहुनी नयनी लोटल्या अश्रुधारा. तू कोण आहेस सांग कुमारा, मज अपयश समुद्रातुनी त्वरा. काढिले उडी घालुनी, जळता शत्रू दावाग्नित. वर्षलासी जलद अद्भुत, मज वाटे तू कैलासनाथ. बाळवेशे आलासी, की वाटे वैकुंठनायके. रूपे धरिली बाळकांची कौतुके, की सहस्राक्षे येणे एक, केले धावणे वाटतसे. सकळ राजश्रिया धावून, उतरिती मुखावरुनी निंबलोण. म्हणती बाळा तुझ वरोन, जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊनी समस्त. बंदी घालुनी रक्षा बहुत, परमयत्ने करोनिया. नगरात पिता नेऊनी, बैसविला दिव्य सिंहासनी. जयवाद्यांचा ध्वनी अपार वाजू लागला. नगर शृंगारिले एकसरा, रथी भरुणी वाटती शर्करा. नगरजन धावती त्वरा, वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गद होऊन, जेने मज सोडविले धावून. त्या कैवार्याचे चरण धरा येऊन ये वेडा. भद्रायू म्हणे पितया लागून, शत्रुस करा बहुत जतन. 3 दिवसा मी येईन, परतोनी जाना तुम्हापासी. मी आहे कोणाचा कोण, कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलोनी दोघे जण रथारूढ पै झाले. मनोवेगे करुण येऊन वंदिले मातेचे चरण. मग तिणे करुणी निंबलोण, सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघन, चित्रांगद सीमंतिनीसी भेटून. जन्मदारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवूनी पुरुषार्थ केला तो ऐकिला की समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात, कीर्ती मालिनी देऊनिया. ऐकता ऐसा मधुर शब्द, सीमंतिनी आणि चित्रांगद. दृढ धरती चरणारविंद, पूजिती मग षोडशोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण, वर आणावा आताची आहे लग्न. मग दडाभार वाहने पाठवून, दिदली वैश्यनगराप्रती. सुनय पुत्रासहित समग्र, नाना संपत्ती घेऊन अपार. लग्नासी चालला पद्माकर, वाद्ये अपार वाजती.
भद्रायू बैसला सुखासनी, तैसीच माता शिबिकायानी. चित्रांगद सामोरा येऊनी घेऊन गेला मिरवीत. वर पाहुनी जन तटस्थ म्हणती कासया यापुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सह परिवारे लग्ना लागी पातला त्वरे. वराकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविनला भद्रायुने वरच्या वरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयंताचे. नयनी चालल्या विमलांबुधरा अभिषेक करीती एर एरा. मग वज्रबाहू पुसेवरा देश तुझा कवन सांग. फेडी संशय तत्वता सांग कवन माता पिता. गोत्रग्राम गुरु आता सर्व सांग मज प्रती. मग भद्रायुने एकांती नेऊन सांगितले साद्यंत वर्तमान. हा शिवयोगियाचा महिमा पूर्ण उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुकोटी तै शिवयोगियाची होय भेटी. तो साक्षात धुर्जटी त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांती नेऊनी. वज्रबाहू खालते पाहुनी रुदन करी ते धवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे म्या गौरवूनी टाकिले नष्टे. मज एवढा अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवणी रडे सद्गतीत. म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेने कृतार्थ केले आम्हा. मग सीमंतिनी चित्रांगद उभयंताशी करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करुण मज त्वा दाविला आणून. सर्पश कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार मज अभाग्यासी कैचा पुत्र. हे राज्य तुझेची समग्र सुतासहित त्वा दिधले. ऐसे बोलुनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावुनी सद्गतीत साष्टांगे नमिते पितियाते. वज्रबाहू देत आलिंगन जेवे भेटती शिव आणि षडानन. की वाचस्पती आणि कचनिधान संजीवनी साधिता अलंगिती. मस्तक अवघ्राणुनी झडकरी सप्रेम बैसवला अंकावरी. कीर्तिमालिनी स्नुषा सुंदरी दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करीती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुने याप्रती भद्रायू भेटवी पितियाते. गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद. मग चारी दिवस सानंद यथा सांग लग्न झाले. आंदण दिदले अपार 2 लक्ष वाजी अयुत कुंजर. दास दासी भांडार भरुणी द्रव्य दिधले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरा सहित जनक जननी. निज नगरा तेची क्षणी जाती झाली ते धवा. गगन गर्भीन समाये हरिख ऐसे मातपितियांसी झाले सुख. पट्टराणी सुमती देख केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडोन प्रतिवर्षी कारभार नेमून करुणी आपणा आधीन जीवदान दिदले तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत.
जरी जन्मोजन्मी हिमनग जामात पूजिला असेले प्रेम भरे. श्री पतिव्रता चतुर सुंदर पुत्र पंडित सभाग्य पवित्र गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र वज्रबाहू उभोनी सत्वर श्री सुमती सहित तप अपार हिमकेदारी करिता झाला. करिता शिव आराधन त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायु बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिव कवच भस्मधारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजाण शिष्य भद्रायु धन्यतो. असो भद्रायु नृपनाथ कीर्तिमालिनी समवेत. चालिला वन विहारार्थ अवलोकित वन श्रियेते. छाया सघन शीतळ पाट वाहती जळ निर्मळ. तेथे बैसता सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन मलयागर सुवास चंदन. अशोकवृक्ष खर्जुरी सघन आंबे जांभळी खिरणिया. वटपिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजीर औदुंबर परिभद्रनव भेदित गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई मालती सेवंती बकुळ ठाई ठाई. शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही वेष्टोनी वरी चालले. कनकवेली नागवेली परिकर पोवळवेली नाना लता सुवासकर. द्राक्षद्वीप द्राक्षतरू सुंदर जायफळी डोलती फळभारे. बदके चातक मयूर कस्तुरी मृग जवादी मार्जार. चक्रवाक नकुळ मराळ परिकर सरोवर तिरी क्रीडती. असो तया वनात कीर्तिमालिनी समवेत क्रीडत असता अकस्मात एक अपूर्व अर्तले. दूरवरी भद्रायु विलोकित तो स्त्री पुरुष एती धावत. ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घस्वरे भोबाती. पाठी लागला महाव्याघ्र आक्रोशे बोभात विप्र. म्हणे रूपा श्री पतिव्रता थोर मागे सुकुमार राहिली. गजबजोनी धामिनला रूप शरलावुनी ओढिले चाप. तव तो व्याघ्र काळरूप स्त्रियेसी नेत धरोणिया. राये शर सोडिले बहुत परितो न गणी तैसाची जात. विजू ऐसे शर अद्भुत अंगी भेदले तयाच्या. गिरी कंदरे ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन. विप्रराया पुढे येऊन शोक करी आक्रोशे. आहा ललने तुझे विण ग्रह वाटते महाअरण्य. रायास म्हणे ब्राह्मण धिक क्षत्रियपण धिक जीणे. तुझ देखता सत्य माझ्या स्त्रीने केला आकांत. आहा कांत पडले व्याघ्र मुखात सोडवी मज यापासुनी. तुझही हाका फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ. धिक तुझी शस्त्रे समस्त खडग व्यर्थ गुरुने दिदले. 12 सहस्र नागांचे बळ धिक मंत्र अस्त्र जाळ. क्षतापासुनी सोडवी तत्काळ शरणागता रक्षी तोची पार्थिव. धिक आश्रम धिक ग्राम जेथे नाही सत्समागम. धिक श्रोता धिक वक्ता सप्रेम नाही कीर्तन शिवाचे. धिक संपत्ती धिक संतती द्विजन रक्षी न भजे उमापती. ते धिक नारी पापमती पतिव्रता जे नवे. मातपितियांसी शिणवीत धिक पुत्र वाचला व्यर्थ. धिक शिष्य जो गुरुभक्त नवेची मतवादी पै. गुरुची झाकोणी पदवी, आपुला महिमा विशेष मिरवी, दिक पार्थिव जोन सोडवी, संकटी प्राण गेलिया. भद्रायु बोले उद्विग्न, मी तुझ इच्छिले देईन, करी पुढती उत्तम लग्न, अथवा राज्यदान घे माझे. विप्र म्हणे कासया लग्न, स्त्रीहीनास कासया धन, जन्मांधासी दर्पण, व्यर्थ काय दाऊनी, मूढास कासया उत्तम ग्रंथ, तरुणास संन्यास देणे हे अनुचित, जरेने कवळिला अत्यंत, त्याचे लग्न व्यर्थ जैसे, तृषाक्रांतासी पाजिले घृत, क्षुधातुरासी माळा गंधाक्षत, चिंतातुरा पुढे व्यर्थ, गायन नृत्य कासया, त्या लागी नलगे तुझे राज्यधन, दे माझी श्री आणोन. राव म्हणे जा कीर्ती मालुनी घेऊन, दिदली म्या तुझ प्रती. रायाचे सत्व पाहे ब्राह्मण, म्हणे दे कीर्ती मालिनी मजदान, माझे तप मेरू पर्वताहून उंच असे न सरे कधी, मी पापासी भीत नाही जाण, अंगीकारिले तुझे श्रीरत्न. सागरी ढेकूळ पडले येऊन, तरी सागर काय डहुळेल, धुळीन न मळे आकाश, तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश, थोर आले मजवरी, माझे बळ गेले तेच क्षणा, व्याघ्रे नेले विप्रललना. आता श्री देऊनी ब्राह्मणा, अग्निकाष्ठे भक्षिण मी, विप्रापुढे संकल्प करुणी, दान दिदले कीर्ती मालिनी. विप्रगुप्त झाला तेची क्षणी, रावे अग्नी चेतविला, ज्वाला चालल्या आकाशपंथे, मग स्नान केले नृपनाथे, भस्म चर्चिले सर्वांगाते, रुद्राक्ष धारण पै केले. आठवुनी गुरुचरण, शिवमंत्र शिवध्यान, प्रदक्षिणा करुणे तीन, अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमा रंगा, मदनांतका भक्त भवगंगा, विश्वव्यापका आराध्य लिंगा, नेई वेगे तुझपाशी, उडी टाको जाता ते वेळी, असंभाव्य चेतला ज्वाळामाळी, तव त्यामधून कपाल मौली, अपर्णे सहित प्रकटला. दशभुज पंचवदन, कर्पूर गौर पंचदशनयन, पंचविशती तत्वातून, पंचभूता वेगळा जो, भद्रायुसी हृदयी धरुणी सत्वर, म्हणे सखया इच्छित मागवर, तुझी भक्ती निर्वाण थोर, देखोनी प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गतीत, म्हणे विप्रसी आणून दे त्वरित. ते ऐकोनी हस्सिनला गजमुखतात, विप्रतो मीच झालो होतो, व्याघ्रही मीच होऊन, गेलो भवानीस घेऊन. तुझी भक्ती पहावया निर्वाण, दोघेही आम्ही प्रगटलो. तुझी ही गे कीर्ती मालिनी, म्हणून उभी केली तेच क्षणी. देवसुमने वर्षती गगनी, रावचरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता, अपेक्षित वर मागे आता. एरू म्हणे वज्रबाहू पिता, सुमती माता महासती, पद्माकर गुणवंत, कैलासी न्यावा श्री समवेत. इतुक्यासी ठाव यथार्थ, तुझ समीप देईजे. तुझिया पार्श्वभागी सकळ, असतो स्वामी अक्षयी अढळ. यावरे बोले पय फेन धवल, कीर्तिमालिनी तू माग आता. मी म्हणे माता सीमंतिनी, चित्रांगत पुण्यखाणी, तुझ समीप राहोत अनुदिनी, शूलपाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले, ते म्या सर्व दिदले, माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा. मग कीर्ती मालिनी समवेत 10,000 वर्षपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत.
हरिश्चंद्रासारखे. मग त्यावरी सकळी दिव्य देह अवघी झाली. दिव्य विमानी कपाल मौली नेता झाला सन्निध. चित्रांगद सीमंतिनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमानारूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत. श्रीपुत्रांसमवेत पद्माकर भद्रायु कीर्तिमालिनी सुकुमार त्यासी विमान धाडूनी शंकर आपुल्या स्वरूपी मिळविले. हे भद्रायु आख्यान परमयशोदायक आयुष्यवर्धन ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वाही वादी जयवंत विजयधैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वाठाई. भद्रायु आख्यान पुण्य आगळे पदरचनाही बिल्वदळे उमा वल्लभा वाहती भाववळे ते तरती संसारी. भद्रायु आख्यान कैलासगिरी जोका पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडोनी मदनारी निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधर वरदा कैलासनायका भक्त काम कल्पद्रुम गजांतका न एसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड अष्टमाध्याय गोडहा. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. shri swami samarth.